आज मी तुम्हाला एक पत्र दाखवणार आहे किंवा या पत्रातली हकीकत सांगणार आहे. औरंगजेबाच्या कैदेत असताना राजाचा राजपरिवार या नात्यानं औरंगजेबानं महाराणी येसुबाईंना आणि युवराज शाहूंना त्यांच्या खर्चासाठी एक तनखा ठरवून दिला होता. तो प्रत्येक महिन्याला त्यांना मिळेल. विशेष म्हणजे येसुबाईंची आणि शाहू महाराजांची व्यवस्था औरंगजेबाच्या गुलालबार या तंबूच्या जवळ असायची. पण तरीही पुढं जसं जसं मराठे आणि मुघल यांच्यातला संघर्ष तापत गेला आणि महाराणी ताराबाईंच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मोगलांना न सोसणारे आघात द्यायला सुरुवात केली, त्यानंतर मुघल अडचणीत येत गेले आणि येसुबाईंना मिळणारा हा तनखा बंद पडू लागला आणि त्यात घट होत गेली. त्यावेळी त्यांना मग सावकाराकडून कर्ज काढून आपला चरितार्थ चालवायची वेळ आली. कैदेत पडल्यानंतर साधारण 16 वर्षांनी 21 एप्रिल 1705 या दिवशी महाराणी येसुबाईंनी पुण्याजवळच्या चिंचवडच्या मोरया गोसावी संस्थानच्या श्री देवस्वामींना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रात त्यांनी कर्जाची मागणी केली. खरं तर याच मोरया गोसावींना छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी अनेकदा इनामं दिलेली होती, जमिनी दिलेल्या होत्या. पहिल्यांदा बघूया या पत्रात महाराणी येसुबाई काय म्हणतात. राजश्री श्री देवस्वामींचे सेवेसी आज्ञाधारक मातुश्री येसुबाई साहेब दोन्ही करकमल जोडून वैशाख शुद्ध सप्तमी मुकाम अहमदानगरी दुर्गात यथास्थित. चिंचवडचे साधू उपनाव देव. असे विशेष आमचे वर्तमान तरी स्वामीपाशी सत्यच लेखन केले पाहिजे. चिरंजीव दाजी तो पृथ्वीपती समागमे गेले. आम्हास सार्वभौमाची आज्ञा झाली की अहमदनगरात जावे. आज्ञेप्रमाणे आम्हास येथे घेऊन आले. म्हणजे शाहू महाराज औरंगजेबाबरोबर गेले आणि आम्हाला अहमदनगर येथे ठेवले. येथे आल्यावरी आजी 5 मास झाले, परंतु खर्चाची बहुत तगंचाई झाली. काय निमित्त तरी सार्वभौम दूर गेले. आमचा तनखा जो दिला येथे ताम्रांनी व हरिभक्तांनी व काही काळाने करून प्रतिकूलता झाली, त्यामुळे द्रव्य येणे राहिले. म्हणजे मराठे आणि मुघल, ताम्र आणि हरिभक्त म्हणजे मुघल आणि मराठे यांच्यात युद्ध झाल्यामुळं आमचा जो तनखा होता तो मिळायचे बंद झाले. येथे अहमदानगरी सावकाराचे 5-7 सहस्त्र ब्रह्मस्व झाले, आता कोणी देत नाही. मागल्याच पैक्यास तगादे लावले आहेत, त्यामुळे बहुत कष्टी होतो. म्हणजे आता अहमदनगरात 5-7 हजाराचं कर्ज झालेलं आहे आणि नवीन मागायला गेलं तर जुनं भरा असं लोक सांगतात, त्यामुळं आता पैसे कोणीच देत नाही. तो दुःखसागर स्वामीस काय म्हणून लिहावा, मग जरूर जाणून स्वामींच्या सेवेसी रायाजी जाधव पाठवला असे, तरी महाराज कैलासवासी स्वामी गेल्या तागायत आपणावरी हा कसाला प्राप्त झाला. म्हणजे आमचं हे सगळं दुःख तुम्हाला सांगण्यात काहीच अर्थ नाही, खूपच कष्ट पडलेले आहेत. इंगळास वळंबे लागले, बरे होणार भविष्य, त्यात यत्न काय आहे.
आता एक स्वामी व्यतिरिक्त आणि कोणाचा भरवसा या समयात नाही. एक स्वामीच क्लेश परिहार करतील. इंगळास वळंबे लागावे म्हणजे विंचवास मुंग्या लागाव्या अशी परिस्थिती झाली. भविष्यात देखील काय होईल याचा अंदाज नाही. आता स्वामींच्या शिवाय म्हणजे चिंचवडच्या श्रीदेवांना जे पत्र लिहिलंय त्यांच्याशिवाय कोणाचा भरवसा नाही. म्हणजे इतर कोणाकडून येसुबाई साहेब अपेक्षा देखील करत नाहीयेत. इतराच्याने काही होणे नाही तरी सारांश गोष्टी की ब्रह्मस्वापासून मुक्त केल्याने बहुत कीर्ती स्वामींची आहे. म्हणजे आम्हाला या कर्जातून मुक्त करावे. आणि पाऊस पाणी झाल्यावरी स्वामी ज्यापासून देवीतील त्यास प्रविष्ट करू, परंतु हा समय आम्हावरी कठीण पडला आहे. आपले कोणी येथे प्रतिपालक नाही ऐसा प्रसंग प्राप्त झाला आहे. म्हणजे पाऊस पाणी झाल्यानंतर तुमचं कर्ज आम्ही परत करू, पण सध्या आम्हाला तुम्ही मदत केली पाहिजे, कारण आमचं इथं कुणीच आता नाही. याचे निवारण करणार स्वामी आहेत, माझी उपेक्षा केली न पाहिजे. वरकड चिरंजीवाकडील समाचार व आमचे वर्तमान रायाजी मुखांतरी चरणापाशी विनंती करता श्रुत होईल ते सत्यच मानणे. विशेष लिहावे तरी आपण अज्ञान मूढ असे लिहिता येत नाही. म्हणजे आमची परिस्थिती जी काय आहे ते रायाजी जाधव तुम्हाला सांगतील. मी काही जास्त लिहित नाही कारण मी जास्त शिकलेली नाही. अवाक्षराची क्षमा केली पाहिजे. कृपा आशीर्वाद निरंतर करीत गेले पाहिजे. जाणीजे मोर्तबसूद सेवेसी मातुश्री सकवा रावसाहेब साष्टांग दंडवत लिहिला अर्थ परिसिजे. हे विज्ञापना सेवेसी सेवक बसवंताने चरणावरी मस्तक ठेवून साष्टांग दंडवत विनंती, मी सेवक असे आशीर्वाद पत्र पाठवीत जाणे हे विनंती. हे पत्र वाचल्यानंतर प्रश्न असा पडतो की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर औरंगजेबाशी झुंजणारे मराठे यावेळी महाराणी येसुबाईंना किंवा त्यांच्या मुलाला काही मदत करत नव्हते का? बरे, अशी मदत त्यांना उघडपणे करण्यात अडचणी असतील, पण जे अनेक मराठा सरदार यावेळी औरंगजेबाच्या सैन्यात होते त्यांचं काय? छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेमागे आपण एक वेळ मान्य करू की गणोजी शिर्के यांनी कोणतीही मदत केल्याचा पुरावा नाही, पण गणोजी शिर्केंची बहीण औरंगजेबाच्या कैदेत होती. गणोजी शिर्के स्वतः, कान्होजी शिर्के स्वतः औरंगजेबाचे 5000 मनसबदार होते. या शिर्के मंडळींनी येसुबाईंना कोणत्या प्रकारची मदत केली किंवा येसुबाईंना अशा कर्जाच्या खाईत लोटेपर्यंत ते काय करत होते? यावेळी महाराणी ताराबाई किंवा इतर मराठा सरदार जे विरोधात होते ते येसुबाईंना सरळ मदत करू शकत नव्हते, कारण ते विरोधात असल्यामुळं आणि त्यांच्याकडून मदत येसुबाईंच्यापर्यंत पोचल्यामुळं महाराणी येसुबाईंच्या जीवाला किंवा शाहू महाराजांच्या जीवालाच धोका निर्माण झाला असता. ही गोष्ट मान्य करायला पाहिजे. इथं मदत ही औरंगजेबाच्या सैन्यात असलेल्या आणि मराठ्यांचं वतन खाणाऱ्या किंवा मराठ्यांच्याकडून मिळालेलं उत्पन्न खाणाऱ्या मराठ्यांनी करायला हवी होती. फक्त गणोजी शिर्के कशाला, या काळात शाहू महाराजांची औरंगजेबाच्या कैदेतच शिंदे आणि जाधव अशा दोन मराठा सरदारांच्या मुलींच्या बरोबर लग्न झाली होती. हे शिंदे आणि जाधव हे औरंगजेबाचे सरदार होते.
ते यावेळी काय करत होते? त्यांनी पुढे जाऊन शाहू महाराजांना मदत का केली नाही? शिर्के यांच्याच पैकी रानोजी शिर्के यांची कन्या सकवारबाई यांच्याबरोबर शाहू महाराजांचं लग्न झालं. या लग्नाची तारीख जरी आपल्याकडे उपलब्ध नसली तरी ज्या घराबरोबर येसुबाईंनी आपल्या मुलाचं लग्न लावलं किंवा ज्याबरोबर येसुबाईंचं स्वतःचं रक्ताचं नातं आहे त्यांनी येसुबाईंना का मदत केली नाही हा प्रश्न पडतोच. मराठ्यांची इतर अनेक घराणी जसं की निंबाळकर, घाटगे, खटावकर, म्हसवडचे नागोजी माने असे अनेक मराठे घराणी यावेळी औरंगजेबाच्या सैन्यात होती. संभाजी महाराजांच्याकडे, राजाराम महाराजांच्याकडे, नंतर शाहू महाराजांच्याकडे देखील यांनी वतन मागायला किंवा इनामं मागायला आपली रीग लावली होती. पण या वेळेला येसुबाई जेव्हा अडचणीत होत्या त्यावेळी ही सगळी मराठा घराणी कुठे होती? त्यांनी येसुबाईंना का मदत केली नाही? आणि इतके सारे मराठे सरदार असताना येसुबाईंनी अशा प्रकारचे कर्ज मोरया गोसावी यांच्याकडे का मागितलं असेल या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. आता मोरया गोसावींनी देखील पुढं येसुबाईंना मग कर्ज दिलं की नाही याचं उत्तर देखील इतिहासात मिळत नाही, कारण इतिहास कागदपत्रांच्या आधारे बोलतो. मोरया गोसावींनी येसुबाईंना कर्ज दिल्याचा देखील कोणताही पुरावा आपल्याकडे उपलब्ध नाही. पण इथं एवढं लक्षात येतंय की महाराणी येसुबाईंची अत्यंत हलाखीची परिस्थिती औरंगजेबाच्या कैदेत असताना होती, पण त्यावेळी मराठे त्यांच्या उपयोगाला पडले नाहीत. इथं अनेक प्रश्न मराठा सरदारांच्यावर उभे राहतात, अनेक प्रश्न. आता परत एकदा याच्यामध्ये मराठा ब्राह्मण असा वाद व्हायचं कारण नाही, कारण महाराणी ताराबाईंच्या बाजूला यावेळी सगळी मर्दार रामचंद्रपंत अमात्यांच्याकडे होती, शंकराजी नारायणांच्याकडे होती, ते सगळा कारभार संपूर्ण महाराष्ट्राचा पाहत होते. या दोघांनी देखील महाराणी येसुबाईंना कोणत्या प्रकारची मदत केली नाही. ब्राह्मण देखील तेवढेच जबाबदार आहेत या परिस्थितीला. त्यामुळे महाराणी येसुबाईंचं हे पत्र वाचताना आम्हाला अत्यंत वेदना झाल्या. आम्हाला असं वाटलं की आताच्या परिस्थितीत अनेक लोकांना जेव्हा हा प्रश्न पडला आहे तेव्हा हे पत्र लोकांच्या समोर आणलं पाहिजे, लोकांना हे कळलं पाहिजे की नक्की इतिहासात काय होतं. इतिहास प्रत्येक वेळा रम्य, आकर्षक आणि लढायांचा नसतो, तर तो अशा पत्रांचा देखील असतो. अशा पत्रांमध्ये लोकांच्या मनातले भाव समजतात, परिस्थिती समजते आणि अनेक गोष्टींचा उलगडा होतो. हे पत्र आणि या पत्रानंतरच्या प्रतिक्रिया तुम्हाला काय वाटतं ते जरूर लिहा. मराठा विरुद्ध ब्राह्मण हा वाद कमेंट्समध्ये घालू नका. आपण सर्वात अगोदर भारतीय आहोत, मी तरी सर्वात अगोदर भारतीय आहे आणि मला दोन्ही गटांच्या विरोधात किंवा बाजूनं काहीही बोलायचं नाही आहे. ज्या फॅक्ट्स आहेत त्या मी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये लिहा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहत राहा. The Marathi बाणाला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.